मस्त अशी झणझणीत हरभऱ्याची रस्सा भाजी झालेली आहे. अगदी मोजक्या साहित्यात आणि घरचे मसाले वापरून ही भाजी तयार केली गेलेली आहे. नमस्कार, मी अलिशा, स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी हरभऱ्याची रस्सा भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी रात्रभरासाठी इथे मी हरभरे भिजत घालून घेतलेले होते. दोन ते तीन पाण्याने हरभरे स्वच्छ धुवून घ्यायचे. एका पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी घातलं आणि रात्रभरासाठी हे हरभरे त्याच्यामध्ये टाकून भिजत घातले. सकाळी छान असे हे हरभरे टम्म फुगलेले आहेत. त्याला एका ताटामध्ये काढून घेतले आणि हे हरभरे आधी स्वच्छ निवडून घ्यायचे. काही हरभरे असे असतात जे भिजत नाहीत, त्याला साईडला काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता ते इथे हरभरे निवडून घेतलेले आहेत. आता ह्या ठिकाणी मी हरभरे हे शिजवून घेत आहे. त्याच्यासाठी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे. चमचाभर किंवा अर्धा चमचा याच्यात मीठ घालायचं आहे, त्याच्यामुळे हरभरे हे अळणी लागत नाही. आणि निवडलेले हरभरे याच्यामध्ये कुकरमध्ये घालून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा हरभरे शिजवू शकतात. मी कुकर हा आमचा छोटाच असल्यामुळे याच्यामध्ये डायरेक्ट हरभरे घालून घेतलेले आहे. आता कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि गॅसवरती हा कुकर ठेवून पाच ते सहा शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेणार आहे. पूर्णपणे याची वाफ निघू द्यायची. त्याच्यानंतर कुकरचं झाकण उघडून घ्यायचं. हे बघा, आपले हरभरे छानपैकी असे शिजलेले आहेत. आता पूर्ण कसे शिजले का नाही ते चेक करून घ्यायचं. हे बघा, छान असे पूर्ण हे हरभरे छान शिजले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि एक वाटी किसलेलं खोबरं घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं वाटणासाठी आणि मिक्सरमध्ये जाडसर याचं वाटण तयार करून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात वाटण इतपत जाड ठेवायचं आहे, जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त जाडही नाही ठेवायचं आहे. आता कढईमध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे. चमच्याने मोजायला गेलं तर इथे पाच ते सहा चमचे मी तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घातली आहे. थोडंसं हिंग घालायचं आणि एक बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा घातलेला आहे. त्याच्यासोबतच चार ते पाच कढीपत्त्याचे पानंसुद्धा घातलेत आणि कांदा छान तेलामध्ये लालसर कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तयार केलेलं वाटण त्याच्यामध्ये घालायचं आहे. वाटणसुद्धा कांद्यासोबत परतवून घ्यायचं आहे काही सेकंदासाठी.
वाटण छान परतवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. त्याच्यासाठी अर्धा चमचा मी इथे हळद पावडर घातलेली आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालायची, एक चमचा बेडगी मिरची पावडर घालायची. बेडगी मिरची पावडरमुळे कलर खूप छान येतो. त्याच्यानंतर काळा मसाला घातलेला आहे. इथे दोन चमचे मी काळा मसाला घातलेला आहे. आणि आता हे सगळे मसाले वाटणासोबत दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. छानपैकी हे मसाले मिक्स करून घ्यायचे. इथे तुम्हाला हवं वाटत असेल तर तेल घालायचं, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. थोडंसं मी वाटीत पाणी घेतलं आणि पाणी ह्या वाटणामध्ये घालून घेतलं, म्हणजे आपलं वाटण हे खाली चिकटणार नाही. तुम्ही बघू शकतात वाटणाला किती छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी आपला हरभऱ्याचा मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये हरभरे टाकून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हरभरे काढ टाकून घ्यायचे आणि याला मसाल्यासोबत परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. याच्यात मी हरभऱ्याचंच शिजवलेले हरभऱ्याचंच पाणी घालत आहे. हळूहळू करून पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला ग्रेव्हीचा अंदाज येऊन लागतो. तुम्हाला कितपत रस्सा भाजीचं पाणी ठेवायचं आहे याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावरती सुद्धा छानपैकी ही भाजी मिक्स करून घ्यायची आणि पाच ते दहा मिनिट स्लो गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात भाजीला किती छानपैकी तवंग सुटलेला आहे. अतिशय कमी वेळात आणि झटपट तयार होणारी ही भाजी आहे. अगदी घरच्या मोजक्या साहित्यात ही भाजी तयार झालेली आहे. चवीलाही खूप छान लागते. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झाली ते. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा अशीच नवीन रेसिपी घेऊन येईल तुमच्यासाठी. धन्यवाद.